सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून काल जवळजवळ 22 तारीख आणि आज सकाळची 23 तारखेची सगळी अपडेट सकाळच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली होती. त्याच पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रातील जे काही पोलीस भरतीमध्ये असणारं राजकारण किंवा पोलीस भरती कशा पद्धतीने सुरू आहे, मुंबई पोलीस भरतीबद्दल वगैरे सगळी पोलखोल त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी केलेली आहे. आणि तुमच्या परीनं तुमची वस्तुस्थिती, तुमची कंडिशन मी मांडलेली आहे. ज्या कंडिशनवरती, ज्या परिस्थितीवरती ना विरोधी पक्षांना किंमत आहे ना सत्ताधाऱ्यांना किंमत आहे, अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली पोलीस भरतीमधील विद्यार्थ्यांची अवस्था एकदम वाईट आहे. ही वस्तुस्थिती आहे. हे कोणीही दाखवत नाही, कोणीही दाखवत नाही. ओके, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता, तो सुद्धा बघून घ्या. जर ते दोन्ही व्हिडिओ बघितले नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्याच्यावरती एक आणि एक असे दोन आयकॉन आहेत, तुम्ही दोन दोन कधी पण बघू शकताय. सो आता महत्त्वाचा विषय, जसं की मगाशी टेलिग्रामला सांगितला की आज आपण लेखीची पोलखोल करणार आहे. सगळ्यांना भीती असते लेखीची आणि ह्याच्या आधीपासून मी सांगतोय ग्राउंड 50 मार्काचा आहे, गुणिले 2 100 लेखीचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे करत असताना टेक्निकली अभ्यास करा. आणि आज विषय असणार आहे पोलीस, शिपाई, चालक, बॅट्समन, SRPF, कारागृह यांच्यासाठी पोर्शन कशा पद्धतीनं आहे, कोणते कोणते विषय आहे, एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे. ओके, त्याच पद्धतीनं मुंबई चालकचे पेपर कधी होणार, रायगडचा पेपर कधी होणार आणि इतर घटकांचे पेपर कधी होतील आणि लेखी परीक्षेबद्दल करायचं काय, कोणते टॉपिक्स करायचे, ह्याच्यावरती मी आज बोलणार आहे. एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आज तागायत एवढा एक्सप्लेनेशन, एवढे घटक कोणी सांगितले नसतील मोफतमध्ये. प्रत्येकजण म्हणतो ही बॅच लावा, ती बॅच लावा वगैरे वगैरे. आपल्याला कोणतीही बॅच लावायची गरज नाही आहे. फक्त हा व्हिडिओ बघायचा, जेवढे मुद्दे मी सांगतोय ते लिहून घ्या, नोट डाऊन करा, दोन वेळा व्हिडिओ बघा, दोन वेळा व्हिडिओ बघा आणि मी जेवढं सांगतोय पण तेवढं त्यांचा तुम्ही नोट डाऊन करा आणि त्याच्यावरती अभ्यास करा. 100% ह्याच्या बाहेरचं काही येणार नाही, ह्याच्या बाहेरचं काही येणार नाही, शब्द आहे आपला, समजलं? सो मी सांगतो त्या पद्धतीनं आता नोट डाऊन करायचे विषय, प्रत्येक विषयाला मी हात घालणार आहे, सगळे विषय एकदम पोलखोल करणार आहे, काही ठेवणार नाही, बाकी काही ठेवणार नाही. लेखीसाठी कोणीही घाबरून जायची गरज नाही. जसे की परवा मी तुम्हाला सांगितलं, एका विद्यार्थ्याला 48 पडलेले लेखीला आणि त्याच विद्यार्थ्याला सॉरी फिजिकलला 48 आणि त्याच विद्यार्थ्याला ग्राउंड व्हायला लेखीला 40च मार्क पडले, संपलं. 88 टोटल स्कोअर झाला, डिस्क्वालिफाय. आणि नंतर तो मला म्हटला की सर तुम्ही म्हणत होता ते बरोबर होतं, मी 48 पाडल्यानंतर मला असं वाटलं की माझं सिलेक्शन होणार म्हणून मी निवांत राहिलो आणि माझं सिलेक्शन झालेलं नाही आहे. अशा पद्धतीनं कंडिशन आहे, लक्षात ठेवा. सो पहिला आपण पोर्शन बघणार आहोत, नंतर विषयानुसार कोणते कोणते घटक करायचं हे सुद्धा एक्सप्लेन करणार आहे सगळं टोटली. सो सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला कुणीही सांगणार नाही, फक्त आपल्या चॅनलवर असेल. त्यामुळे आत्ता सबस्क्राईब करायचे हार्डवर्कसाठी. व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक करायचा, आत्ता नाही, शेवटी लाईक करा, ठीक आहे. आणि शेअर मात्र नक्की करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. सो सुरुवातीला पोलीस शिपाईमध्ये काय काय कुठले कुठले घटक आहेत तुम्हाला सांगतो. चारच घटक आहेत. पहिलं म्हणजे अंकगणित आहे, दुसरा सामान्य विज्ञान आहे आणि चालू घडामोडी पण त्यातच आहे. त्याच पद्धतीने बुद्धिमत्ता चाचणी तिसरा विषय आणि चौथा विषय आहे मराठी व्याकरण. चारच विषय आहेत एकंदरीत. ओके, हे झालं पोलीस शिपाईचं. अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी एकत्रच, त्या पद्धतीनं बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा त्यातच, आणि चौथा विषय म्हणजे मराठी व्याकरण. असे चार विषय हे पोलीस शिपाई जे काही घटक आहे त्याला असणार, तेवढं लक्षात ठेवायचं. दुसरा विषय आहे पोलीस चालक. पोलीस चालकला अंकगणित, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी एकत्रच, बुद्धिमत्ता चाचणी तिसरा विषय, चौथा विषय मराठी व्याकरण, पाचवा विषय मोटर वाहन चालविणे किंवा वाहतुकीबाबतचे नियमाबद्दलचे एक चौथा विषय ॲड झाला, त्याच्यावरती महत्त्वाचे प्रश्न हे येणार आहेत. जास्तीत जास्त करून ह्याच्यावरतीच प्रश्न असणार आहेत चालकसाठी. समजलं? ह्याच्यावरती सुद्धा एक PDF स्वरूपात कलरमध्ये बुक आहे, PDF आहे, फ्रीमध्ये देतोय. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जे आहे तो आता चॅनल करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या फ्रीमध्ये एकाच ठिकाणी मिळून जातील. बॅट्समनसाठी बघायला गेलं तर अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण बॅट्समनसाठी. SRPFसाठी अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, तिसरा विषय बुद्धिमत्ता चाचणी आणि चौथा विषय मराठी व्याकरण. पाचवा घटक जो आहे कारागृहासाठी काय येणार आहे बघा, अंकगणित आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, नंतर बुद्धिमत्ता चाचणी आणि then Marathi व्याकरण. अशा पद्धतीनं हा जवळजवळ पाच घटकाचं एकत्र तुम्हाला हे दिलंय, जे काही विषय आहेत ते विषय दिलेले आहेत. जर चालक सोडलं तर बाकी सगळं सेम येतंय. महत्त्वाची सूचना देतोय, जो काही घटक असेल जसं की कारागृह असेल, नंतर बॅट्समन असतील, नंतर SRPF असेल, नंतर चालक असेल, ह्या चालक हे जेवढे घटक आहेत त्या घटकाविषयी जे तांत्रिक प्रश्न आहेत ते फक्त वेगळे वेगळे येतात. आणि हे कुठे येतात? सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीमध्ये, सामान्य ज्ञान व चालू घडामोडीमध्ये हे प्रश्न येतात, एवढं लक्षात ठेवायचं. तर कारागृह असेल तर कारागृहाच्या बाबतीत त्यात प्रश्न येणार 100% 4 ते 5. चालक असेल तर त्या पद्धतीने पूर्ण एक हे दिला आहे, वेगळाच विषय दिला आहे चालकचा, तो त्याच्यामध्ये असणार आहे. त्याच पद्धतीने बॅट्समन असेल तर बॅट्समनच्या रिलेटेड क्वेश्चन असणार आहेत, हेच सामान्य ज्ञान व चालू घडामोडीमध्ये असतं, तेवढं लक्षात ठेवायचं. ट्रिकी अभ्यास करा, ट्रिकी अभ्यास करा, हार्डवर्क करू नका. अजूनपर्यंत सांगतोय माझं एक वाक्य, ट्रिकी अभ्यास करा, हार्डवर्क करू नका. मॅथ्स रिजनिंगचे पण सगळ्या ट्रिक्स आहेत. 30-30 सेकंदामध्ये, 35 सेकंदामध्ये MPSCची पोरं वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3चे ट्रिकी अभ्यास करतात मॅथ्सचे, रिजनिंगचं फॉर्म्युला बिर्म्युला जास्त करून वापरत बसत नाही. समजलं? सो बॅट्समनसाठी असेल तर बॅट्समनसाठी सामान्य चालू घडामोडीमध्ये ते क्वेश्चन येतात. कारागृह असेल तर सेम कारागृहाच्या बाबतीत काही चालू घडामोडी असतील. आता कैद्यांना परवा तुम्हाला सांगितले मी की एक हे दिलेलं होतं, पॅसेज दिलेला होता टेलिग्रामवरती की त्यांना त्यांचं पेमेंट आहे ते वाढवत आहेत, त्यांचं पेमेंट सरकार वाढवत आहे.
आधी एवढं एवढं होतं, आधी एवढं एवढं, म्हणजे अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला मी टाकतोय. हे प्रश्न चालू घडामोडीमध्ये 100% येतात, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? आता हे झालं पोर्शनबद्दल, हे झालं पोर्शनबद्दल. सगळ्यांचे पेपर तुम्हाला माहिती आहे 100 मार्काचे असतात, एक मार्क एका प्रश्नाला असतो. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची जी मला विद्यार्थ्यांनी सांगितली ती सांगतोय की निगेटिव्ह स्कोअर नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. MPSC सारखं 1/4 1/3 काही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे इथं. त्यामुळे सगळे प्रश्न सोडवून या. शेवटी 10 मिनिटं राहील की सगळं गिरवायला चालू करा. काही मुलांनी परवा मला सांगितलं की सर माझे 65च मी सोडवून आलो, 25 राहिले, म्हणजे 25 मार्क वजा पहिलाच, कारण तुम्ही सोडवलंच नाही. शेवटच्या 5 मिनिटात तर सगळे तर गोल करायला पाहिजे होता, वेळ कमी आहे म्हणल्यानंतर तुम्ही ते पण नाही केला. त्यामुळे ही चुकी तुमची आहे, लक्षात ठेवा. त्याला SRPFला 92-93 मार्क होते आणि लेखीला त्याला 65 सोडवून आला, त्यापैकी 40 पडले की दांडी उड, कारण त्यानं 100पैकी 65 सोडले, 65पैकी 40 मार्क पडणार. समजलं? त्यामुळं टाईम मॅनेजमेंटसाठी मी आधीपासून सांगतोय, जवळजवळ ते 22 प्रश्नपत्रिका संच देतोय, डेली सोडवा म्हणून सांगतोय एक एक. तुम्हाला टाईम मॅनेजमेंट कळेल, तुम्हाला पेपर पॅटर्न कळेल, तुम्हाला सगळं कळून जाईल. पण तिकडं कोणीही लक्ष दिलं नाही आणि अजूनसुद्धा वेळ गेला नाही, तुम्ही आत्ताच जागवायचं आहे पटकन. समजलं? हे झालं क्वेश्चनबद्दल. आता मुंबई चालकचं ग्राउंड कधी चालू होईल? एकंदरीत ऑगस्ट महिन्यातच एंडिंगपर्यंत ऑगस्टच्या मुंबई चालकचं हे आहे, लेखी परीक्षा आहे ती होणार आहे. त्या पद्धतीनं रायगडचं काय होणार आहे, 5 ते 10 ऑगस्टपर्यंत, 10 ऑगस्टपर्यंत 100% त्यांची लेखी परीक्षा होणार आहे. कुणीही आळसपणा करू नका. रायगडचं सांगितलं, मुंबईचं सांगितलं. आता इतर घटक जे आहेत लेखीचे, त्या लेखीच्या परीक्षेसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. ज्यांचं राहिलेलं आहेत, काही फिजिकल राहिलेत, काही ज्यांचं लेखी राहिलेत, त्या मुलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता लेखीसाठी करायचं काय हा सगळ्यात फायनल विषय. तुम्हाला पोर्शन सांगितला, नंतर रिअल कंडिशन सांगितली. आता लेखीसाठी करायचं काय हा विषय होता सगळ्यांचा. तर मी तुम्हाला सांगतो थोडक्यात, त्या गोष्टी करायला विसरू नका. सुरुवात करतोय मराठी व्याकरणपासून. मराठी व्याकरणाला काय करायचं बघा, जास्त करून मराठी भाषेचा उगम जो आहे आणि व्याकरण त्याचा इतिहास आहे तो सुद्धा थोडक्यात करायचा आहे. त्याच्यावरती जास्त प्रश्न येत नाही, पण एखादा प्रश्न येऊ शकतो ट्रिकसाठी, कारण ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचा उगम कुठून झाला, कसा झाला आणि त्या व्याकरण संदर्भात जे काही हिस्ट्री आहे ती तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. नंतर संधी आहे, नंतर शब्दांच्या जातीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आहे, क्रियाविशेषण अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय आहे, उभयान्वयी अव्यय आहे, केवळ प्रयोगी अव्यय आहे. हे सुद्धा ट्रिक्सनं करा. ह्याच्यात सुद्धा ट्रिक्स आहेत की बाबा वाक्य असते, वाक्यामध्ये कशा पद्धतीनं शब्दांची रचना असते, त्या रचनावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे हे करत असताना पाठांतर करत बसू नका, ट्रिक्स असतात व्याकरणमध्ये. आता हे जे शब्दांच्या जाती आहेत या जवळजवळ 8 जाती आहेत, त्या 8 जातीमध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे जे आहेत ट्रिकी, त्या करायला मात्र विसरू नका. नंतर प्रयोग आहे, पूर्णपणे प्रयोग करा. नंतर वाक्याचे प्रकार पण आहे त्याच्यामध्ये, नंतर वाक्याचे रूपांतर पण आहे, नंतर समांतर आहे, सॉरी समास आहे, अलंकार आहे, वृत्ती आहेत, शब्दसिद्धी आहे, वाक्यपृथक्करण आहे, सिद्ध व साधित शब्द आहे, शब्दांच्या शक्ती ते पण येते त्याच्यामध्ये. विरामचिन्ह आहे, शुद्धलेखन आहे, अशुद्ध शब्द, शुद्ध शब्द, समूहदर्शक शब्द आहेत. नंतर एका शब्दसमूहाबद्दल म्हणजे एक पूर्ण लाईन दिलेली असते आणि त्यासाठी एक महत्त्वाचा वर्ड कोणता तयार होतोय, त्याचं मिनिंग काय, त्याच्यातील ते वाक्य, त्याचा पूर्ण अर्थ त्याच्यामध्ये डिपेंडिंग असतो, ते वाक्य असतो. म्हणजे एका लाईनबद्दल एक शब्दच आपण चूज करायचा असतो अशा पद्धतीनं. नंतर मराठी भाषेतील म्हणी आणि त्यांचे अर्थ हे सुद्धा प्रश्न येतात. वाक्यप्रचार असतात, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द आहेत, नंतर अलंकारिक शब्द आहेत. अशा पद्धतीनं साहित्यविषयक काही साहित्य आणि ग्रंथसंपदा म्हणा थोडक्यात, त्याचे लेखक सुद्धा विचारतात, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अभ्यास करायचा आहे. नंतर मराठी शाहीर किती आहेत, आधुनिक कवी पण जे आहेत ते, संत व त्याची मूळ गावे आहेत, नंतर वर्ष महोत्सव, साहित्य व साहित्यकार आहेत, नंतर रस परिभाषिक शब्द आहेत, नंतर साहित्यिकांची नावे व साहित्यकृती कोणती त्यांची, काही प्रमुख कथाकार व त्यांचे कथासंग्रह पण त्यांनी सांगितलेले आहेत. अशा पद्धतीने एवढं जर तुम्ही ग्रामर केला, त्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणी आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. सो दुसरा विषय म्हणजे जे काही गणित बुद्धिमत्ता आहे त्याच्यावरती येतोय महत्त्वाचं म्हणजे. नंतर अक्षरमाला म्हणून तुम्हाला येते. अक्षरमालामध्ये तुम्हाला अक्षरमाला क्रम ओळखा, अक्षर अंक संयुक्त माला आहेत, विजोड पद ओळखणे त्याच्यामध्येच येते, समान संबंध पण येतंय. त्यानंतर अक्षरांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न असतात. नंतर अक्षर, चिन्ह, अंक आणि लयबद्धता मांडणी, अक्षरांची लयबद्ध मांडणी असते, चिन्हांची लयबद्ध मांडणी असते, अंकांची लयबद्ध मांडणी असते. त्यानंतर संख्यामाला आहे, क्रम ओळखणे, वर्गीकरण, समान संबंध, चुकीचे पद ओळखा, चौरसातील संख्या व संबंध असतो, संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे आहे, गणितीय क्रियांचे भिन्न अर्थ ओळखणे हे सुद्धा येत असतं. नंतर जवळजवळ शब्दांचे वर्गीकरण आहे, शब्दातील समान संबंध ओळखणे आहे, शब्दांचा क्रम ओळखणे पण आहे. नंतर आहे तर्क आणि अनुमान. ओके, तर्क आणि अनुमान हे टेक्निकल गोष्ट आहे, त्याच्यामध्ये वेन आकृती आहेत, वेन डायग्राम म्हणतात त्याला, वेन आकृतीवरती प्रश्न येतो. नंतर तर्क आणि अनुमान याच्यावरती प्रश्न येतो. नंतर विधाने आणि गृहीतके याच्यावरती सुद्धा प्रश्न येतोय. नंतर घन, त्या घनामध्ये घनाकृती, घनाच्या स्थिती, घन आणि ठोकळी असेल. नंतर इतर जे क्षेत्रफळ वगैरे असतात प्रश्न, वर्तुळाचे आहेत, त्रिकोणाचे आहेत, बाकी सगळं जे क्षेत्रफळ आहेत, परिमिती आहे, त्रिज्या आहे, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येतात. सो ते सुद्धा टेक्निकली करून जायचं आहे. नंतर आहे विश्लेषण किंवा पृथक्करण, त्याच्यामध्ये वेन आकृती आहेत, आकृत्यांचे पृथक्करण आहे. नंतर पृष्ठे ओळखणे अशा पद्धतीने आहे. नंतर नातेसंबंध तुमचा, त्याच्यावरती प्रश्न हे कायम फिक्स ठरलेले असतात, ते सुद्धा करायचं आहे. नंतर वयवारी आहे, वयवारी सुद्धा प्रश्न येतात. नंतर दिशादर्शक किंवा दिशा, त्याच्यावरती प्रश्न येतात. नंतर कालमापक किंवा दिनदर्शिका, कॅलेंडर म्हणतो, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येतात. नंतर घड्याळ आणि वेळ ह्याच्यावरती प्रश्न येतात. नंतर रांगेतील क्रम ओळखणे ह्याच्यावरती प्रश्न येतात. नंतर जवळजवळ सारणी व आलेख, त्याच्यामध्ये वर्तुळ आलेख, स्तंभालेख वगैरे असतात, पूर्ण डायग्राम दिलेले असते, पण पर्सेंटेज दिलेलं असते, एवढे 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 इयर दिलेलं असतात आणि त्याच्यामध्ये पर्सेंटेजची संख्या दिलेली असते. अशा पद्धतीनं जे काही सारणी आणि आलेख आहे त्याच्यावरती असतात. नंतर कूट प्रश्न असतात, कूट प्रश्न ट्रिकी, त्या कूट प्रश्नांवरती सुद्धा प्रश्न येतात. नंतर आकृत्यांवरती आधारित प्रश्न, जसे की आरशातील प्रतिमा आहे, जलप्रतिमा आहे, अपूर्ण आकृती पूर्ण करणे हा विषय आहे, घडी घालून कापलेल्या कागदाचे दृश्य कशा पद्धतीने दिसतं ह्याच्यावरती प्रश्न असतात. आकृत्यांचे वर्गीकरण असतं त्याच्यावरती प्रश्न येतात. नंतर आकृत्यांमधील समान संबंध, त्याच पद्धतीने आकृत्यांचा क्रम ओळखणे हा सुद्धा आहे. तंतोतंत जुळणाऱ्या आकृत्या तो सुद्धा आहे. अशा पद्धतीनं गणित बुद्धिमत्तेचा विषय हा इथं क्लिअर होतो. याच्यामध्ये मग अजून सुद्धा वेगवेगळे गणितीय काही उदाहरणे आहेत, जसे की रेल्वे वगैरे आहे, नंतर नळ टाकीचा आहे, बाकी भरपूर प्रश्न आहेत, तुम्ही त्याच्यावरती फोकस करायचा आहे. जास्तीत जास्त करून बुद्धिमत्तेला मार्क मुलांचा जात नाहीत, पण गणितला मार्क जास्त जातात मुलांचे, लक्षात ठेवा, गणिताला जातात. कोडिंग डिकोडिंग वगैरे आहे त्याच्यामध्ये, ते सुद्धा येते महत्त्वाचं. अशा पद्धतीनं बुद्धिमत्तेला मार्क जात नाहीत, पण गणिताला मार्क जातात, लक्षात ठेवा. एक महत्त्वाची सूचना तुम्हाला मी देतो ह्या गणित बुद्धिमत्ताविषयी. बुद्धिमत्तेला हे कमी येतात, प्रश्न कमी येतात, पण गणिताला प्रश्न जास्त येतात, कारण की मुलांना जास्त मार्क पडू नये आणि मार्क कमी व्हावेत म्हणून हा विषय असतो. एक लक्षात घ्या, पेपर पॅटर्न तुम्हाला मी दिलेला आहे, 4 विषय जरी असले तरी समान प्रश्न येतील असं सांगता येत नाही. कुठं 30 येतील, कुठं 20 येतील, कुठं 25 येतील, अशा पद्धतीनं 100 प्रश्न हे 100% येतात, याची नोंद घ्यायची आहे. आता विषय म्हणजे सामान्य ज्ञानसाठी काय करायचं. सामान्य ज्ञानमध्ये मग तुम्हाला इतिहास माहीत आहे. इतिहासामध्ये महाराष्ट्राचा इतिहास जास्तीत जास्त करून महाराष्ट्राचा इतिहास त्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे, जेणेकरून त्याच्यावरती प्रश्न जास्त पद्धतीने येणार आहेत. आता त्याच्यामध्ये मग महाराष्ट्रातील सामाजिक जागृती त्याच्यावरती प्रश्न येणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये प्रार्थना समाज आहे, आर्य समाज आहे, सत्यशोधक समाज आहे, नंतर सामाजिक चळवळ सुधारणा आणि इतर. नंतर महाराष्ट्रातील उठाव आहेत, जे वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रातील उठाव झाले त्या उठावावरती रामोशांचा उठाव आहे, कोळ्यांचा उठाव आहे, भिल्लांचा उठाव आहे, 1857चा उठाव आणि महाराष्ट्र ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न येणार आहेत. सदस्य शेतकऱ्यांचा उठाव आहे, नंतर वासुदेव बळवंत फडकेंचा उठाव आहे. त्या पद्धतीने महाराष्ट्रातील विविध संघटना पण आहेत, त्याच्यावरती प्रश्न येणार. नंतर महाराष्ट्रातील राष्ट्रीय चळवळी ज्या आहेत त्या येणार. मग मवाळ कालखंड, जहाल कालखंड आणि गांधीयुग ह्याच्यावरती प्रश्न येणार. महाराष्ट्रातील क्रांतिकारक लढा, त्याच्यामध्ये मग चापेकर बंधूंनी दिलेले बलिदान आहे, नंतर अभिनव भारत संघटना ह्याच्यावरती प्रश्न येणार आहे आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा त्याच्यावरती प्रश्न येणार आहेत. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहास जो ओके, त्याच्यामध्ये परफॉर्मिंग आर्ट्स, व्हिज्युअल आर्ट्स आहे, भक्ती, दलित, शहरी आणि ग्रामीण साहित्य याच्यावरती प्रश्न येणार. नियतकालिके, पुस्तके, प्रकाशने याच्यावरती प्रश्न येणार. आणि समाजसुधारक, समाजसुधारकवरती 2 ते 3 प्रश्न हे फिक्स असतात. वेगवेगळ्या पद्धतीने समाजसुधारक आहेत, त्याच्यावर तुम्ही फोकस करायचा आहे. तर नंतर भूगोलचा विषय बघायला गेलं तर महाराष्ट्राचा जास्तीत जास्त करून महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल याच्याकडे तुम्ही फोकस करा.
महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल, बाकी भारताचं वगैरे जगाचं वगैरे काही करत बसू नका. आता महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये प्राकृतिक भूगोल, राजकीय भूगोल, महाराष्ट्राचं हवामान असेल, महाराष्ट्रातील नद्या आणि सरोवरे याची माहिती असेल, वने आणि अभयारण्य आहेत, खनिज व ऊर्जा आहेत, मृदा आहे, कृषी पिके संशोधन संस्था आहेत, वाहतूक दळणवळण आहे, शहरे आहेत, उद्योग आहे. नंतर मानवी भूगोल म्हणून येतं. नंतर स्थलांतरवरती प्रश्न हा 100% असतो. 2011ची जनगणना, 2001ची जनगणना ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. किल्ले व पर्यटन आहेत. नंतर भूगोल संकीर्ण म्हणजे जे काही महाराष्ट्राचं भूगोल आहे त्याच्यावरती संकीर्ण प्रश्न येतात, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? अशा पद्धतीनं जे काही तुमचं अजूनसुद्धा विज्ञानवरती जे आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याच्यावरती जास्त वेळ न घालवता महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक फक्त तुम्ही करायचं आहे. जास्त वेळ याच्यावरती घालायचं नाही आहे सायन्सला. पण सायन्सला सुद्धा प्रश्न येतात, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये मग वेगवेगळे प्रश्न आहेत, तुम्ही करून जायचं आहे. जसे की आरोग्य व मानवी शरीर आहेत, हाडाची संख्या असेल, शरीरातील विविध भागातील हाडे किती आहेत वगैरे, कवटीमध्ये किती हाडे आहेत, त्वचेमध्ये किंवा वेगवेगळे आपल्या जे बरगडे तिथे किती आहेत, मणक्यांमध्ये किती आहेत, हे सगळं आहे. हे सगळे जे काही इन्फॉर्मेशन आहे ते ह्याच्यामध्ये आरोग्य व मानवी शरीर याच्यामध्ये त्याच्यामध्ये येतात. मग संतुलित आहार आणि पोषक द्रव्य आहेत. नंतर आरोग्यशास्त्र आहे, रक्ताभिसरण संस्था आहेत, त्याच्यावरती प्रश्न येतात. पचन संस्था आहे, उत्सर्जन संस्था आहे, श्वसन संस्था आहे, अस्थि संस्था आहे, चेतासंस्था आहे, प्रजनन संस्था आहे. त्यानंतर जीवशास्त्र, त्या जीवशास्त्रामध्ये जवळजवळ पेशीशास्त्र आहे आणि ऊतीशास्त्र पण आहेत, सजीवांचे वर्गीकरण आहे, सृष्टी प्राणी जे आहे ते सृष्टी वनस्पती पण आहे, प्रकाश संश्लेषण आहे, त्यानंतर श्वसन प्रक्रिया आहे, नंतर वनस्पतींची वाढ व पोषण याच्यावरती आहे, त्याच्यावरती पडणारे रोग असतील वेगळ्या पद्धतीचे, त्याच्यावरती प्रश्न येतात. नंतर उत्क्रांती आहे, अशा पद्धतीनं आहे. भौतिकशास्त्रामध्ये गणित, गती, बल, गुरुत्वाकर्षण, कार्य ऊर्जा आणि शक्ती याच्यावरती प्रश्न, दाब, उष्णता व तापमान, तरंगे ध्वनी, प्रकाश, विद्युत व चुंबकत्व याच्यावरती प्रश्न येणार. नंतर किरणोत्सारिता म्हणून आहे, विद्युत चुंबकीय तरंग त्याच्यावरती सुद्धा आहे, खगोलशास्त्र आहे, आधुनिक तंत्रज्ञान पण आहे, संकीर्ण भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्रामध्ये आहेत. वेगवेगळे प्रश्न आहेत, त्याच्यावरती 100% प्रश्न येणार आहे. ऊर्जा, अंतराळ तंत्रज्ञान जे काही सिस्टीम आहे त्याच्यावरती सुद्धा आहे. नंतर जैवतंत्रज्ञान आहे, भारताचे आण्विक धोरण आहे, आपत्ती व्यवस्थापन आहे वेगवेगळ्या पद्धतीचे. अशा पद्धतीनं एकंदरीत सामान्य ज्ञान याच्यावरती मी तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन, इम्पॉर्टंट टॉपिक सांगितले. त्याच पद्धतीनं चालू घडामोडीवरती महत्त्वाचा विषय आहे. आपली सिरीज पण चालूच आहे चालू घडामोडीवरची, ते सुद्धा तुम्ही करायचं आहे. चालू घडामोडीला हलक्यात कोणी घेऊ नका. 2021च्या बाबतीत मुंबई पोलीसला प्रश्न कसे आलेले होते विचारा. ज्यांनी प्रश्नपत्रिका, ज्यांनी पेपर दिला त्या मुलांना विचारायचं की मुंबईचा प्रश्नपत्रिका जी आहे चालू घडामोडीच्या बाबतीत ते कसं आलं होतं एवढंच विचारा, ते सांगतील बरोबर. एकदम वेगळ्या पद्धतीने आलो. त्यामुळं आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी आणि महाराष्ट्रातील घडामोडी ह्याच्यावरती जास्त करून फोकस करा. क्रीडावरती 2 ते 3 प्रश्न हे फिक्स असणार आहेत. आत्ताच सांगतोय, क्रीडावरती चालू घडामोडीमध्ये 2 ते 3 प्रश्न मॅक्झिमम हे फिक्स असणार आहे, लक्षात घ्या. आणि ज्या काही गाजलेल्या विषय असतात मागं 2023-24मध्ये, ते सर्व गोष्टी तुम्हाला करायला पाहिजे चालू घडामोडीला. कारण चालू घडामोडी हा विषय की सांगता येत नाही की हाच येईल तोच येईल, अशा पद्धतीनं काही सांगता येत नाही चालू घडामोडीच्या बाबतीत. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता. एकंदरीत 5 घटक आणि 5 घटकासाठी असणारा पोर्शन आणि प्रत्येक पोर्शनमध्ये प्रत्येक टॉपिकमध्ये असणारे सब चॅप्टर जे आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं, त्याचंसुद्धा विश्लेषण मी आज केलेलं आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. खूप महत्त्वाचा विषय लक्षात ठेवायचा. कोणी न सांगितलेली इन्फॉर्मेशन आज सांगितलेली आहे. त्यामुळं ह्याच्या पुढं पेपरचं नियोजन कशा पद्धतीनं असणार आहे, म्हणजे पेपर कसा सोडवायचा याच्यावरती ट्रिक्स असणार आहेत, त्याच पद्धतीने तुम्ही पेपर सोडवायचा आहे. तुम्हाला 100% बेनिफिट भेटणार. 85 प्लस, 88 प्लस, 90 प्लस मार्क हे तुम्हाला या लेखी परीक्षेमध्ये 100% भेटणार, आपला शब्द आहे. त्यामुळं ही जे काही सगळ्या गोष्टी सांगितल्या मगापासून, त्यांनी 2 वेळा व्हिडिओ बघा, 2 वेळा व्हिडिओ बघा, कारण की एवढंच जर एक्सप्लेनेशन एकदम स्लो केलं असतं तर तो लय मोठा विषय झाला असता, म्हणून फास्टमध्ये घेतलंय. 2 वेळा तुम्ही बघितला तर तुम्हाला इझिली कळेल, इझिली कळेल. आणि मी सांगितले ते टॉपिक फक्त त्यामध्ये रीड करा नुसते. परत गणित बुद्धिमत्तेसाठी काही ट्रिक्स सांगितले ते सुद्धा फॉलो करा. नंतर चालू घडामोडीला पण तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या चालू घडामोडीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, इंटरनॅशनल, नॅशनल आणि आपल्या स्टेटचे जे काही चालू घडामोडी आहेत, करंट अफेअर्स, त्याच्यावरती जास्तीत जास्त फोकस करा. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे. यानंतरचा व्हिडिओ अशा पद्धतीने असेल की पेपर मॅनेजमेंट कसं करायचं, ज्याला जमलं तो 6 मारतोय आणि तेच आपण सांगणार आहे त्याच पद्धतीनं. कोणी आळसपणा करू नका, कोणी आळसपणा करू नका. दुसरी गोष्ट, टाइम मॅनेजमेंट पेपरसाठी कशा पद्धतीने करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्याच पद्धतीने 21-22 प्रश्नपत्रिका संच आहेत त्या सोडवायला चालू करा टाईम लावून. आत्तापासून तुम्हाला टाइम मॅनेजमेंट जमेल, त्याच पद्धतीनं पॅटर्न समजून येईल की बाबा कशा पद्धतीने प्रश्न येत आहेत, कशा पद्धतीने प्रश्न येत आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो चॅनलला पहिला नवीन असाल, विषय जर आवडला असेल तर 100% लाईक ठोका. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. शेवटी मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.